आज आपण जाणार आहोत अकोल्याच्या श्री राजराजेश्वर महादेवाच्या दर्शनाला. तर जय गजानन माऊली. श्रावण महिन्यातील दुसरा श्रावण सोमवार असल्यामुळे सकाळी सकाळी मी आपली गाडी घेऊन अकोल्याकडे निघालो आणि सोबत होते हरिओम आणि ऋषी. वातावरण खूप छान होतं म्हणून हळूहळू आनंद घेत घेत आम्ही अकोल्यापर्यंत पोहोचलो. श्रावण सोमवार असल्यामुळे भक्तांची चांगलीच गर्दी आम्हाला या परिसरात पाहावयास मिळाली. त्यानंतर दृष्टीस पडले ते महादेवाच्या मंदिराचे भव्य प्रवेशद्वार. कैलास राणा शिवचंद्र मोडी फणेंद्र माथा भ्रुकुटी झडाडी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभू मज कोण तारी. असं म्हटलं जाते की या महादेवाच्या मंदिरात तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. या एका मंदिराच्या दर्शनाने मला बारा ज्योतिर्लिंगच्या दर्शनाचं समाधान प्राप्त झालं. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती वाचे वदता शिवनाम तयान बाधी क्रोध काम धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष एका जनार्दनी शिव निवारी कडी काळाचा भेव. दर्शन झाले व निघता निघता महादेवाच्या या छोट्या भक्ताची भेट घेतली. मंदिराच्या महाद्वारातून बाहेर पडलो व दृष्टीस पडले ते दुरून दुरून आपल्या खांद्यावर पाण्याची कावड आणून महादेवाला अभिषेक करणारे हे भक्त. कावडीने पाणी आणून महादेवाचा अभिषेक का करतात हे आपल्याला माहित असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटू पुढच्या एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत हर हर महादेव.